तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये म्हणजेच की house wife vlog या यूट्यूब चॅनलवरती मी कोमल तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर आज नवीन घर आणि नवीन जागा बघून तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज नक्की व्हिडिओ शूट केला आहे कुठे. तर मी आज गेले होते खूप दिवसानंतर ताईकडे. तर ताईकडे जाण्याचं कारणसुद्धा वेगळंच होतं, काहीतरी छान असं, सो त्यामुळे गेले होते. तर गेल्यानंतर मुलांची जी खेळायचं काम आहे, तर मस्ती करायचं, तर ते चालूच होतं. तर इथे बघा पतंगाचा सीझन जो आहे तर तो आलेला आहे आणि कौस्तुभ आणि वेदांचे आहे तर ते पतंग खेळायचं काम करत होते. तर ताईंनी छानपैकी स्वयंपाक केलेला. तर स्वयंपाक केल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मुलं गेली होती खाली खेळायला. तर हे जे दुपटी आहेत तर मी ते शिवून आणले होते. तर फायनली नवीन मेंबर येणार आहे फॅमिलीमध्ये, तर त्यासाठी जी आहे तर ती ही सगळी तयारी चालू होती. तर ही खूप छान अशी कॉटनची साडी आहे, खूप छान याला उभी येते. तर नवीनच होती, पण आता बाळ येणार आहे फॅमिलीमध्ये, सो बाळासाठी जे दुपते वगैरे किंवा बावते वगैरे करतात तर त्यासाठी जी साडी आहे तर ती ताईकडे द्यायला गेले होते. आणि ह्या ज्या दुपत्या शिवल्या होत्या बाळासाठी तर ते सुद्धा मी घेऊन गेले होते जाताना. तर इथे बघा आता घरात तर फॅमिली नवीन मेंबर येणारच आहे, पण बाल्कनीतसुद्धा एक नवीन मेंबर येणार आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे जे पिगॉन बसलेत म्हणजेच की पारवे, कबूतर, तुम्ही जे काही बोलता ते, तर ते बऱ्यापैकी ताईच्या बाल्कनीमध्ये येतात. आणि ताईने असा जो बॉक्स ठेवला आहे बाल्कनीमध्ये तर त्याच्यामध्ये त्यांनी घातले आहेत अंडे. तर बघा फॅमिलीमध्ये फायनली अजून मेंबर वाढणार आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर बॉक्स असाच पडलेला असतो आणि दिवसभर वेदांत जो आहे तर तो स्कूलला जातो, घरी ताई एकटीच असते. तर त्यामुळे हा जो कोपरा आहे तर तो बराच वेळ ते येऊन बसत असतात. तर आज खूप गडबड आणि गोंधळ चालू होता म्हणून समोरच्या खिडकीवरती जाऊन बसले होते ते. तर फायनली हे झाड बघा खूप सारं मोठं झालं आहे आणि आपल्या बाल्कनीत हे जे झाड आहे ॲड झालेलं तर मी त्या ताईकडूनच आणलं होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता की फर्स्ट टाईम किती छोटे होते आणि आता खूप सारे मोठे झालेले आहेत ते झाडं. आणि इथे बघा गुलाबाला खूप छान कळ्या आल्या होत्या, पण मॅडम वरती चढल्या आणि सगळ्या कळ्या ज्या आहेत तर त्या तोडून टाकल्या होत्या. तर इथे बघा वेदांचा चालला होता डान्स, तर त्याच्या ॲन्युअल डेला स्कूलमध्ये जो डान्स होता तर तो डान्स त्याचा चाललेला. तर इथे बघा गाणं लावायला काही हरकत नाही, पण गाणं जर लावलं तर व्हिडिओला कॉपीराईटचा क्लेम येतो, तर त्यासाठी गाणं जे आहे तर ते लावलेलं नव्हतं. तर या ठिकाणी गलती से मिस्टेक जे गाणं आहे तर त्याच्यावरती तो डान्स करत होता आणि दादा डान्स करतोय म्हणून मॅडमसुद्धा खुश होऊन त्याच्यासोबत जी आहे तर ती फुल एन्जॉय करत होती किंवा तीसुद्धा डान्स करत होती. तर बॅक साईडला तुम्हाला जो पसारा दिसतो तर नॉर्मली ते काय झालं आहे, ताईच्या घरी आईस्क्रीमची जी गाडी आहे तर ती आहे, तर त्याचं सामान जे लागणारं असतं लगेच तर ते ताईने त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
सो त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये जो आहे तर तो थोडाफार पसारा दिसेल, तर तो इग्नोर करा. आणि मुलांचा जो हॅपी टाईम आहे किंवा त्यांनी एकत्र स्पेंड केलेला ज्या मेमोरीज आहे तर त्या कलेक्ट करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर बघा, घरातच जे आहे तर ते रोजचं वातावरण किंवा वैतागून जातात एकाच ठिकाणी. जर नवीन ठिकाणी नेलं तर बहीण भावंडांची ही जी मजा आहे तर ते अनुभवतात किंवा सेलिब्रेट करतात. तर त्यानंतर मी दोघांना सांगितलं होतं ड्रॉइंग करायला, तर कौस्तुभनी इरेज न करता अशा पद्धतीचा रॅबिट जो आहे तर तो काढलेला. आणि हे जे ड्रॉइंग आहे तर हे काढलं होतं वेदांतनी. तर लहान मुलांना बघा एखाद्या किंवा सुट्टीच्या दिवशी अदर ॲक्टिव्हिटी करायला सांगा. आणि हे जे ड्रॉइंग आहे तर ते पुन्हा कौस्तुभनी काढलं होतं. तर तुम्हाला हे ड्रॉइंग कसं वाटते ते मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर त्यानंतर हे जे सिंचनचं आहे तर ते सुद्धा कौस्तुभनीच काढलं होतं. तर बघा, मला फर्स्ट टाईम कळलं की तो इतकं छान चित्र काढतो, कारण कधी एवढा त्याला वेळ दिलाच नव्हता किंवा तेवढा टाईमसुद्धा त्याला कधी कधी निघत नाही. तर आता ठरवलं की सुट्टीच्या दिवशी त्याला जो आहे तर तो ड्रॉइंगसाठी वेळ द्यायचा. आणि त्यानंतर ताईने जे आहे तर ते छानपैकी हळद आणि मीठ टाकून ह्या ज्या शेंगा आहेत तर त्या उकडलेल्या. तर आता भुईमुगाच्या शेंगांचा जो सीझन आहे तर तो चालू झालेला असं म्हणायला देखील काही हरकत नाही. आणि त्यानंतर जे आहे तर ते छानपैकी माऊने आणि कौस्तुभने जे आणि वेदांत तर तिघांनी आणि मी आणि ताईनी म्हणजे आम्ही 5 जणांनी जो आहे तर तो खूप छान असा आनंद जो आहे शेंगा खायचा तर तो घेतला. तर त्यानंतर जे आहे तर ते बॅक टू होम म्हणजेच की घरी आले रेग्युलर रुटीनवरती. तर त्या संक्रांत जी आहे तर ते आता आलेली आहेत उद्या परवावरती. आणि हा जो व्लॉग आहे तर तो 2-3 दिवस अगोदरचाच आहे. तर कौस्तुभला शाळेत जे आहे तर ते पतंग तयार करून न्यायचं होतं, तर त्याचीच इथे जे आहे तर ती बऱ्यापैकी तयारी चालू झाली होती. आणि ऑब्वियसली आता काय करायचं म्हटलं की आमच्या मॅडम सगळ्यात अगोदर करायला असतात असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर जी पतंग करायची तयारी आहे तर ती फायनली चालू झाली होती. कार्डशीट पेपर तर बघा A4 साईजचा पाहिजे होता तर तो काही भेटला नाही. आणि मुलांना घेऊन कुठं जायचं म्हटलं की ते जाणंसुद्धा होत नाही, असं बऱ्याच वेळा माझ्यासोबत झालेलं. तर घरातला स्वयंपाक वगैरे जो आहे तर तो बऱ्यापैकी सगळा उरकला. आणि याला तर त्यानंतर जे आहे तर तो स्वयंपाक वगैरे आणि पतंग वगैरे तयार करून झाल्यानंतर आपलं डेलीचं रुटीन ठरलेलं. तर बघा सकाळी शाळा असते आणि टिफिनसुद्धा असतो किंवा मिस्टरांचासुद्धा टिफिन असतो. तर सकाळी खूप सारी घाईगडबड होते, उरकत नाही. तर त्यासाठी मी काय केलं, आता संध्याकाळी जे आहे तर ते सगळे भांडे घासून ठेवले आणि किचन वाटा जो आहे तर तो क्लीन करून ठेवलेला. आणि सकाळी आपण जी भाजी करणार आहोत तर तिचं बऱ्यापैकी जे प्रिपरेशन आहे किंवा तयारी तर ती बऱ्यापैकी मी आदल्या दिवशीच करून ठेवते. तर रात्री हे सगळं भांडे वगैरे झाल्यानंतर ती तयारी करणार होते. तर इव्हिनिंगचा किंवा नाईटचा जो आपला रुटीन आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर इव्हिनिंगचा रुटीनचा जो व्लॉग आहे तर तो लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येईन, जेणेकरून की आपली मॉर्निंग किंवा सकाळ जी आहे तर ती खूप छान फ्रेश आणि ताजी तव्यानी किंवा पटकन होईन अशा पद्धतीची जी आहे तर ती जाईन. तर यासाठी जी आहे तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चला भेटूया.